हॅलो गाईज, कसे आहात? होप मजेत असाल. तर भरपूर वेळा तुम्ही मला बघितलं असेल, मी हिच्यासोबतच प्रँक केलेत भरपूर सारे. हिनी कधी माझ्यावर केले नाहीत आणि आम्ही म्हणजे मिळून केले, हिनी नाही केले मिळून. तर आज आम्ही दोघं मिळून एक प्रँक करणार आहे धनश्रीवरती. तर तिची रिएक्शन बघायची आम्हाला काय आहे, तर तिला असं दाखवणार आहे. तर तुम्हाला सांगण्यापेक्षा तुम्ही नाही का बघून कमेंटमध्ये सांगा कसा झालाय आणि कसा वाटला. प्रयत्न तर सगळे 100% करू, चांगलाच झाला पाहिजे. हिला आधीच हसायला यायला लागले, तर फेल नाही केला पाहिजे. तर चला बघूया आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा कसा झाला व्हिडिओ. कॉल लावते तिला, असेल की कुठं जाणार आहे, सध्या जॉब सोडलाय तिने. कॉल.
हॅलो, कुठे आहे तू?
बोल ना, घरी आहे.
मला घ्यायला ये ना.
कुठं?
घरी.
का ग, काय झालं?
भांडणं झाले ह्यांचे माझे.
का?
मला नाही राहायचं ह्यांच्या सोबत.
बापरे, का? हॅलो.
हसू नको ना, हसू नको ना, हसू नको ना, थांब थांब थांब.
हॅलो. अगं कुठे गेली? हॅलो.
बघ ना अगं, धने ऐकतच नाही माझं.
काय झालं? थांब येते, थांब मी येते काम करून दोन
नाही, तू मला आता घ्यायला ये, मी तुझ्या इथंच राहते आता.
No, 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 no.
हा का? हा, चल ये.
बघा तुझ्या घरचे, कारण की मी माझ्या घरी पण नाही जाऊ शकत.
पण काय झालं ते तरी सांग की, कशाला भांडते ग तुझं?
अगं काय नाही ग, मी काम करत होते, यांना म्हणलं अवनीने शी केलीये, तर ह्यांना
No, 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 no.
काय?
रडते.
तुला घ्यायला येऊ का?
अगं यांना म्हणलं फक्त अवनीची शी धुवा, तर ह्यांनी माझ्याशी खूप मला शिव्या वगैरे दिल्या, भांडणं केले माझ्यासोबत.
थांब येते मी घरी. येते मी, नको टेन्शन घेऊ.
काय करू, मला तुझ्यासोबत येऊ का? चांगलं राहील का?
येऊ का?
ये तू ये, पण मी येते आता तुझ्यासोबत.
हा ये, थांब आले मी, थांब येते.
तुझं चार्जिंग पण फोडून टाकलं ह्यांनी.
बापरे, किती तमाशा करता ग तुम्ही दोघं.
बघ ना, हे लय जास्तच करायला लागले म्हणून मी आता येते.
थांब त्याला तिथे येऊनच सांगते आता, तो पण लय येड्यावानी करतो आणि तू पण, तू तर ऐकतच नाही कधी.
नाही, मला ते नाही ऐकायचं, मी तुझ्या इथे येणार आहे.
हा थांब येते मी तुला घेऊन. येते मी, थांब घरी.
तुला चालेल ना घरी?
तुला चालेल ना घरी आलेले मी?
हा चालेल, जाता नाही.
तर आपण एक वेगळी रूम घेऊन राहू.
लय मोठी भांडण झाली का?
हा ना अगं, लईच झाली आता, काय सांगू तुला, लईच झालंय. म्हणजे ह्यांनी पार डोक्यावर ना पारी चाललंय माझ्या. मला मी माझ्या घरी पण मम्मीला नाही सांगू शकत, म्हणून मी तुला फोन केला.
जाऊ दे, नको टेन्शन घेऊ, येते थांब मी घरी.
तुला चालेल ना पण, नाही तर वेगळी रूम घेऊन राहू, मी रेंट देते.
बापरे दीदी.
No, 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 no.
झाली काय? वेगळं वेगळं कशाला राहते, येडी का? मी येऊ का तुझ्या घरी?
काय करू मग, मी ऐकतच नाही आता.
मी येऊ का तुझ्या घरी ते सांग.
ये, पण काय ते तुझ्याशी पण भांडणं करतील, माहिती ना तुला यांचा राग.
बापरे, येडा झाला का ग तो बाबा?
काय माहिती काय येडे झालेत का काय झालंय, का कोणी काय केलंय यांना, सारखंच भांडतात ते.
बापरे.
हम्म.
काय करते मला?
आम्ही कुठे?
खाली येत ते.
कशावर झालं पण, कशावर, ते शीवर का?
फक्त यांना म्हणलं शी धुवा, मी काम करते, त्यामुळे त्यांनी तमाशा घातला.
काय एवढं तमाशा करायला? काय कधी शी नाही धुतले का पोरीची?
बघ की आता लईच करतात अगं जास्त.
जाऊ दे, ऐक की, मी येते, थांब जरा. मी नाही का भांडे घासत होते. भांडे घासून लगेच मी तुझ्या इथे येते.
बरं ये.
आणि भांडू नको, टेन्शन नको.
पण तू नक्की ये, मी येते, नाही तर मी अर्धा रोड येते, खाली येते.
नाही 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 नाही, मी येते, मी येते घरी.
उघड आहे.
कोण आहे गं?
उघड.
हे कोण?
ते चालेत आता.
ती गप्पच म्हण त्याला, मी येते, थांब घरी तुझ्या.
कोणासोबत बोलते?
तुम्हाला काय करायचंय?
याला त्याला काय सांगत बसली? कोण इथं काय मांडवली भांडणं मिटवा येणार आहे काय?
बापरे.
हा, कोणाला पण सांग, तुझ्या भावांना सांग, मम्मीला पप्पाला सांग, चल जाणार म्हणली ना, चल निघ.
तुम्हाला काय करायचंय? मी कुणाला पण सांगेल. तुमच्याशी मला तुमच्या सोबत नाही राहायचं, कळलं ना?
कुणासोबत बोलते?
तुम्हाला काय करायचंय?
जायचं नाही, निघ ना मग.
चाललेच आहे मी, आत्ताच निघते.
ए गप्प ग, त्याला येड्यावानी नको करू, त्याला सांगते, दे फोन त्याच्याकडं.
मी चालले आता.
अगं थांब गं, मी येते दीदी, थांब.
मला नाही वेळ लागत, थांब मी येते. आणि भांडू नको, थांब मी येते लगेच.
हा ना, याला त्याला सांगत बसली, कोणाला पण सांग. टीव्ही बघत बसती, पिक्चर बघत बसती आणि तू सांग.
तुम्ही दानीचं चार्जिंग का फोडलं? तुम्ही दानीचं चार्जिंग का फोडलं मला एवढं सांगा.
हा? धनीच होतं ते.
मग
ए, माझं चार्जिंग फोडलं? बापरे, आता मला चार्जिंग.
आता देतील चार्जिंग घेऊन तुला नवीन.
थांब मी येते आता तुझ्या घरी, लई झालं, थांब आता.
ये.
थांब आले, नको टेन्शन घेऊ, भांडू नको तू पण ऐकून घे थोडं बोल तू.
मी येते अर्ध्या रोड मध्ये, तू भेट मला.
रोड बीड मध्ये नको उगाच कुठं उन्हात तानाचं येऊ नको, मी डायरेक्ट घरी येते, तू डायरेक्ट ये मग.
ये लवकर ये भांडी घासून.
थांब आले. आणि तू नको भांडू, तू भांडली ना मग विषय वाढतो, तू शांत बस. हे हसता काय तुम्ही, मस्करी करताय का?
कोण मस्करी करतोय? काय झालं?
मस्करी करताय ना तुम्ही दोघं, खरं सांगा मला, इथे सिरियस झाली मी.
नाही, ते तू म्हणली ना भांडी घासून येतं म्हणून यांना हसायला आलं, मला नाही आलं.
बरं थांब मी येते त्याचा हसणंच काढते मग.
मी नाही आता काय हे भांडणं बंद नाही करणार, कळलं का? तुम्ही मला असं केलंय ना, हा हसण्यावर घेऊ नका.
निघायचं निघायचं डायरेक्ट. पिक्चर बघत बसती लॅपटॉप वरती, रात्री लावती, संध्याकाळी 8ला लावती, पट्ट 4 वाजेपर्यंत सिरीज बघत बसती.
लॅपटॉप कशाला बघू दे ना, लॅपटॉप कशाला.
आ? अरे मग शिकवून धुणार, तू धुणार का?
हा.
हा,
हो.
जा मग तुझ्याकडे घेऊन राहायला कळेल तुला.
थांब आले तिला घ्यायला.
हा ये.
आलेच आता, थांब तुमच्या दोघांकडे बघते.
ये ये.
निघते मी.
हा ये लवकर.
लय हसायला येत होतं, लय कंट्रोल केले.
आता ती आल्यावर तिचा व्हिडिओ, ती आल्यावर व्हिडिओ कसा घेणार?
घेऊ कसं तरी, जाऊ दे.
येईलच ती आता.
चला बघू ते आल्यानंतर काय होतं.
हम्म.